नमस्कार. <clears throat> मी मुख्यमंत्री होणार ही माझी घोषणा आहे आणि हा माझ्या मनातला आतला आवाज आहे. त्यामुळे मला कोणी टीकाकाराने विचारू नका कसे आणि कसे होणार विचारू नका, कारण टीकाकारांची जी टीका आहे तिला मी अंगावरच्या धुळीप्रमाणे झटकून टाकतो. कारण टीकाकारांचं अज्ञान असेल, राजकीय अज्ञान आहे म्हणून ते टीका करत असतील. परंतु मी वेडा नाही, मी ध्येय वेडा जरूर आहे. म्हणून सांगतो की मी मुख्यमंत्री होणार म्हणजे होणारच आहे. यासाठी उदाहरण देतो तुम्हाला की ध्येयवादी माणूस ध्येयवादी माणूस मोरारजी देसाई हे वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी देशाचे प्रधानमंत्री झाले होते. माझ्या ऐकिवाप्रमाणे त्यांचा स्वभाव थोडा एककल्ली होता, ते कोणाचं ऐकून घेत नसत, तरी पण ते पण देशाचे प्रधानमंत्री झाले होते. आता मी वॉकिंग करत असताना वोपू काळे यांचा एक व्याख्यान ऐकलं. त्या व्याख्यानाचा मतितार्थ एवढाच होता की व्यक्ती शरीराने अपंग असला तरी चालेल, परंतु मनाने पंगू नसला तर तो काही ध्येय साध्य करू शकतो. आता याच्यासाठी मला सांगायचं आहे की मी आधी अहमदनगर कॉलेजला एकोणीसशे पंच्याहत्तरपर्यंत असताना दोन वेळा मिलिटरीच्या भरतीमध्ये उभा राहिलो होतो. माझं शरीरयष्टी असल्यामुळे त्यांनी मला रिजेक्ट केलं होतं, लाईनीमधूनच बाहेर काढलं होतं. तरी मी नगर कॉलेजमध्ये पेपरमध्ये असलेली छोटीशी बातमी, एअरफोर्सची भरती आहे, मरीन ड्राईव्ह मुंबई येथे आहे, तरी मी आत्मविश्वास असल्याने, धैर्य असल्याने मी त्या ठिकाणी गेलो. आणि मी एका खेड्यातील, डमाळवाडीसारख्या खेड्यात जन्मलेला मुलगा एअरफोर्समध्ये सिलेक्ट होतो, हे काही थोडं मिरॅकलपेक्षा कमी नाही. कारण मिरॅकल हे व्यक्तीच्या कर्तव्यावर घडत असतं. मी जर त्या ऑफिसला गेलोच नसतो तर माझं टॅलेंट परीक्षा पास झाली नसती. अशा प्रकारे माझा जो स्वभाव आहे, जेव्हा मी एअरफोर्समध्ये गेलो माझा स्वभाव होता त्याला धार पडली, हिऱ्याला पैलू पडले आणि एअरफोर्सने मला खूप काही शिकवलं.
डिसिप्लिन शिकवली, धैर्य शिकवलं, शूरत्व शिकवली, चिकाटी शिकवली आणि ओबिडियन्स शिकवलं, कमांडिंग शिकवलं. आणि त्यामुळे मी एअरफोर्समध्ये असतानाच राहिलेलं शिक्षण पूर्ण केलं, बी ए केलं आणि एल एल बी केलं. कधीही डमाळवाडीपासून अहमदनगर कॉलेजपर्यंत कधीही पहिला नंबर न येणारा मी नाशिक येथील एन बी टी लॉ कॉलेजला फर्स्ट येण्याचा बहुमान मिळवला. त्यावेळी माझा सन्मान झाला, माननीय अण्णा हजारे यांच्या हस्ते सन्मान झाला होता. आणि त्यावेळचे हायकोर्टाचे न्यायाधीश धर्माधिकारी साहेब यांच्या हस्ते माझा सन्मान झाला होता. त्यानंतर मी जेव्हा L L B first class first pass झालो, त्यावेळेला मी पुन्हा एअरफोर्समधील एस एस बी परीक्षा एफ एस बी अपिअर करण्याचं ध्येय साध्य केलं. एकदा बँगलोरला, म्हैसूरला आमच्या एअरफोर्सच्या सिलेक्शन बोर्डामध्ये गेलो, त्यामध्ये मी सिलेक्ट झालो नाही, परंतु त्याचा परिणाम असा झाला की मी तयारी केली आणि मग वाराणसी, काशी येथील सिलेक्शन बोर्डाची अंतिम परीक्षा दिली. I was selected. Me select झालो. मेरिटमध्ये वेटिंग लिस्टमध्ये माझं नाव राहिलं. मी त्यानंतर मला तेथील एका ऑफिसरने, कमांडिंग त्या मेंबरने, विंग कमांडर मुखर्जी यांनी सांगितलं की if at all you people are not selected in this exam for this post, but with this colourful education you will be success in your future life. आता तो ध्यास मी मनात ठेवला, तोच मी मनात घेतला आणि त्याप्रमाणे मी माझ्या जीवनाची सुरुवात वकिलीपासून राजकीय अभ्यास करण्यापासून सुरू केली आणि ती एअरफोर्समध्ये प्राप्त झालेल्या क्वालिटीने मी या राजकारणामध्ये प्रत्यक्ष उतरून दोन वेळा इलेक्शन लढवलेलं आहे आणि मला आता खात्री झाली आहे की यस, मी मुख्यमंत्री होऊ शकतो म्हणजे होऊ शकतोच. टीकाकाराने मला विचारू नका कसं होणार, कोण करणार, अजिबात विचारू नका, कारण ते मलाच माहीत नाही. परंतु माझ्या मनाचा आतला आवाज आहे, मी मुख्यमंत्री होणार म्हणजे होणारच आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.